Moholkar, 247 विधानसभा मतदारसंघ, निवडणूक निर्णय अधिकारी. आठव्या राऊंडचे निकाल हाती आले आहेत. उमेदवार निहाय आठव्या राऊंडची मतं: खरे राजू ज्ञानू 6347, बळीराम सुखदेव मोरे 17, माने यशवंत विठ्ठल 1460, नंदू बाबूराव क्षीरसागर 17, क्षीरसागर नागनाथ देवीदास 21, अमोल रॉकी बंगाळे 25, आखाडे अनिल नरसिंह 101, कृष्णा नागनाथ भिसे 4, थोरात सुरेश मधुकर 22, संजय दत्तात्रय क्षीरसागर 25, नोटा 73, टोटल व्हॅलिड वोट 8112. आत्तापर्यंत झालेलं मतदान 75,268. आता उमेदवार निहाय एकूण मिळालेली मतं: खरे राजू ज्ञानू 40,912, बळीराम सुखदेव मोरे 248, माने यशवंत विठ्ठल 30,963, नंदू बाबूराव क्षीरसागर 235, क्षीरसागर नागनाथ देवीदास 186, अमोल रॉकी बंगाळे 191, आखाडे नागनाथ भिसे आखाडे अनिल नरसिंह 1299, कृष्णा नागनाथ भिसे 108, थोरात सुरेश मधुकर 278, संजय दत्तात्रय क्षीरसागर 217, नोटा 631.